हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome to my channel. किती छान ना कलरफुल कुंड्या दिसत आहेत ना, आणि झाडंही बघा कशी हिरवीगार झाली आहेत ना. खूप दिवस झाला लिखित नामजप सेवेला खंड पडला होता, म्हणून आज फायनली सेवा चालू केली. उपवास होता माझा आणि सासूबाईंचा उपवास होता, म्हणून आज आम्ही जरा वेगळं काहीतरी करावं म्हणून उपवासाचे धिरडे ट्राय केले. दरवेळेस खिचडी आणि दुसरं काही खाल्लं की ॲसिडिटी होते आणि खिचडी खाण्यासाठी चांगली लागत नाही, म्हणून आज आम्ही उपवासाचे धिरडे केले. त्याच्यासाठी सासूबाईंनी एक वाटी भगर, त्याच्यात पाऊण वाटी साबुदाणा असं मिश्रण अडीच ते तीन तास भिजायला ठेवलं होतं. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडे भाजलेले शेंगदाणे, नंतर त्यात थोडं मीठ, चवीपुरती साखर आणि हे सगळं मिश्रण छानसं वाटून घेतलं. आणि नंतर नॉनस्टिकचं पॅन किंवा तुम्ही बिडाचंही पॅन यूज करू शकतो, त्याच्यावर हे मिश्रण टाकून छान असे धिरडे करून घेतले. थोडंसं मिश्रण पातळच ठेवायचं म्हणजे ते पसरण्यासाठी इझी जातं. आणि मग थोडंसं तेल वगैरे टाकून किंवा तुम्ही तूपही यूज करू शकता. थोडा वेळ ठेवून फ्लिप केलं आणि मस्त असे उपवासाचे धिरडे म्हणा उपवासाचे डोसे तयार झाले. याच्यासोबत दही खूप छान लागतं. आम्ही दोघींनीही असं खाऊन घेतलं आणि वेदांशलाही ट्राय करायला दिलं, तर त्यालाही आवडलं. त्याचे रिॲक्शन बघा. असे जेमतेम याचे सहा ते सात डोसे तयार होतात. ही होती वेदांशची रिॲक्शन. त्यानंही थोडं खाऊन घेतले आणि नंतर वेळ होती ती अभ्यासाची. आता एक्झाम स्टार्ट झालेत ना, म्हणून त्याचा अभ्यास करायचा असतो. पण मध्येच अधिराज उठतो. मग अधिराज उठला की त्याला अभ्यास करू देत नाही. आणि इकडे बघा, व्हिडिओ चालू होता म्हणून त्याला बावबाव करायचं होतं, ते तर इथे बावबाव करत होता. आणि आता दातही खूप आलेत ना, त्यामुळे त्यानं स्माईल केली की दात बघा कसे दिसतात ते. आणि नंतर मग त्यांनाही रताळ्याची खीर केली होती, त्यानं जेवण घेतलं. आता इकडे उद्या इंग्लिशचा पेपर होता म्हणून ही प्रॅक्टिस चाललेली थोडीशी, मॅथ्सही स्टडी केला त्यानं. आणि इकडे वेदांशचा अभ्यास चालू होता, मग इकडे अधिराजचाही अभ्यास चालू होता. अधिराजला आजी बाबा हे बुक आणले, त्यातलं आई ॲनिमल्सचे पिक्चर्स, बर्ड्सचे पिक्चर तो खूप छान म्हणतो. आणि ते झाल्यानंतर हा आहे त्याचा फेवरेट मंकी. याच्यासोबत त्याला खूप बोलायचं असतं, त्याचे डोळे ओढायचे असते, त्याला पापू द्यायचा असतो आणि मम्मा काय करते हे तो त्याला सांगत होता. आणि हे त्या दोघांचं रोजचं हे चालू असतं आणि ते इतकं क्यूट वाटतं म्हणून मी त्याचं व्हिडिओ शूटिंग घेतलं. आणि कोणीतरी आपल्याला असं आयतं काहीतरी गरम गरम आणून दिलं तर खायला किती छान वाटतं ना. तर असंच मलाही काल मस्त हा भात मिळालेला खाण्यासाठी. पप्पा आलेले हे अधिराजला समजलं म्हणून ओपन करण्यासाठी गेला आणि त्यानंतरची ही होती त्याची रिॲक्शन. खूप खुश झाला होता पप्पांना पाहून.
आणि मग पप्पांकडे जायचं असतं. आणि आता त्याला थोडा वेळ पप्पांनी घेतलं म्हणून वेदांशलाही पप्पांकडे जायचं होतं. वेदांश पप्पांकडे गेल्यानंतरची अधिराजची रिॲक्शन बघा. तो खूप रडला आणि त्यानं वेदांशला उतरायला सांगितलं आणि मग तो पप्पांकडे गेला. ही लहान मुलं म्हणजे ना त्यांच्या दादाला काही एन्जॉय करू देत नाही. माझा वेदांश मग रुसून गेला. धन्यवाद. Please subscribe to my channel.